अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या भागामध्ये आपण भोगी या सणाविषयी माहिती बघूया. बघा, भोगी या शब्दाचा अर्थ काय होतो? खाणे किंवा उपभोगणे, नावातच आहे बघा. किंवा यालाच असंही म्हणतात की जे आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना, तर आपण भोग लागतो असं म्हणतात. तर आपण देवाला जो नैवेद्य दाखवून मग तो आपण ग्रहण करायचा असतो, तो सुद्धा अर्थ इथे होतो भोगी या सणाचा. बघा, भोगी हा उपभोगाचा सण आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला आनंद उपभोगायचा असतो. त्याचप्रमाणे या ऋतूमध्ये येणाऱ्या नवनवीन भाज्या, बघा की शाक म्हणजे विविध प्रकारच्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्या या ऋतूमध्ये भरपूर प्रमाणात येतात. त्याचमुळे या ऋतूमध्ये येणाऱ्या सगळ्या पालेभाज्या, सगळे फळं वापरून एक भाजी तयार करतात, त्यालाच भोगीची भाजी असे सुद्धा म्हणतात. तर ही खाण्यापिण्याची मजा असेल किंवा हा सण सेलिब्रेट करण्याची मजा असेल तर ती आपल्याला उपभोगायची असते. हा वर्षातील पहिला सण आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा सण येत असतो. संक्रांतीचा जो 4 दिवसाचा सण असतो त्याच्यातला पहिला दिवस म्हणजे हा भोगी असतो. तर या सणाची मजा उपभोगण्यासाठी, आनंद उपभोगण्यासाठी मुली माहेरी जाऊन त्याचा आनंद घेतात. माहेरी जाण्याची सुद्धा प्रथा आहे भोगीच्या दिवशी. या सणाला काय करायचं बघा, सकाळीच उठून आपला परिसर, आपलं अंगण स्वच्छ झाडून सडा वगैरे टाकून आपल्याला रांगोळी काढायची असते. त्यानंतर घरातल्या सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नंतर नवीन कपडे परिधान करायची सुद्धा पद्धत आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करण्याची पद्धत आहे. पण बघा, नुसती पद्धत आहे तीळ टाकून आंघोळ करण्याची, त्यामुळे पाण्यात नुसते तीळ टाकायचे नाही, तर ते तीळ वाटून घ्यायचे. त्या तिळापासून जे तेल निघतं किंवा त्या तीळ ज्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो ते साध्य झालं पाहिजे. त्यामुळे ते तीळ थोडेसे वाटून त्याचं जे मिक्सचर आहे ते आपण पाण्यामध्ये टाकावं. आता बघा, भोगीचा सण का साजरा केला जातो? तर बघा, यामागे अशी आख्यायिका आहे. तर इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं यासाठी प्रार्थना केली होती आणि म्हणून ही पिके वर्षानुवर्षे अशीच पिकत राहावी, या पिकांना बरकत येत राहावी आणि आपल्याला ती उपभोगता यावी, हिरव्या पालेभाज्या किंवा पिकांची कधीही कमतरता पडू नये या प्रार्थनेसह आपण भोगी हा सण सेलिब्रेट करत असतो. बघा, यावेळी म्हणजे या थंडीच्या दिवसांमध्ये या काळामध्ये शेतामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला आलेला असतो आणि शेताला नवीन बहार आलेला असतो. त्याचमुळे या दिवशी भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. बघा, पूर्ण भारतामध्ये हा भोगीचा सण साजरा केला जातो आणि प्रत्येक राज्यामध्ये त्याचे नावं वेगवेगळे आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण याला भोगी म्हणतो. तर बघा, या दिवशी भोगीची भाजी स्पेशल केली जाते. तर या भाजीमध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात ज्या की या ऋतूमध्ये उत्पन्न होतात. तर अशा सगळ्या भाज्या मिळून जी भाजी तयार करतात त्यालाच खास भोगीची भाजी म्हणतात. ही भाजी खूप पौष्टिक असते आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आपण जे काही पौष्टिक पदार्थ खात असतो त्याच्यातून मिळणारी एनर्जी आपल्याला वर्षभर टिकत असते. त्यासाठी त्याची सुरुवात म्हणून आपण या दिवशी भोगीची भाजी करत असतो. त्याचप्रमाणे बाजरीची भाकर, अर्थात त्या भोगीच्या भाजीमध्ये तीळ टाकून ती भाजी करतात. त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पापड, लोणची अशी सर्व पदार्थ खाण्याची पद्धत. तीळ, गूळ किंवा बाजरीची भाकरी या सर्व पदार्थ, हे सर्व पदार्थांचा गुणधर्म उष्ण आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये ही उष्णता आपल्या शरीराला मिळावी म्हणून आपण हे पदार्थ खात असतो. तर ह्या ऋतूमध्ये किंवा ह्या दिवसांमध्ये आपण हे जर गरम पदार्थ, उष्ण पदार्थ खाल्ले तर शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होत असतं. या काळामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा थोडाफार आराम असतो, शेतीची कामं बऱ्यापैकी थांबलेली असतात, त्यामुळे ते सुद्धा भोगीचा सण मोठ्या उत्सवाने साजरा करतात. या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी करण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, काही राज्यांमध्ये अशी सुद्धा पद्धत आहे की या दिवशी छोटीशी होळी पेटवतात आणि त्या होळीमध्ये भरपूर गोष्टींची मग आहुती देण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यामध्ये जुन्या गोष्टींच्या, जुन्या वाईट गोष्टींच्या सुद्धा त्याग केला जातो आणि नवीन वर्षाला नवीन उमेदीसह आणि नवीन संकल्पासह नवीन गोष्टी आत्मसात करण्याची प्रार्थना सुद्धा केली जाते. आणि म्हणूनच नात्यामध्ये गोडवा टिकून राहावा वर्षभर म्हणून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात. बघा, भोगीच्या दिवशी असं म्हटलं जातं की जो न खाईल भोगी तो सदा रोगी, तर असं म्हटलं जातं. आता ही म्हण तुम्ही खूप वेळा ऐकली असेल, पण त्याचा अर्थ हाच आहे की या दिवशी भोगीची भाजी जी करतात किंवा जे काही पदार्थ बनवतात ते खूपच पौष्टिक असतात आणि ह्या ऋतूमध्ये मिळणाऱ्या सगळ्या पदार्थ वापरून, सगळ्या भाज्या वापरून ते पदार्थ केलेले असतात. त्यामुळे वर्षभर लागणारी ऊर्जा त्यातून आपल्याला मिळते, थंडीच्या दिवसात लागणारी उष्णता आपल्याला त्यातून मिळत असते. त्यामुळे ह्या भाजीचा आस्वाद सगळ्यांनी घ्या, भोगीच्या दिवशी तुम्ही सेलिब्रेट करू शकता. बघा, या दिवशी अशी पण पद्धत आहे की सवाशिणींना सुद्धा बोलवल्या जाते. जर सवाशीण बोलवायची पद्धत नसेल किंवा सवाशिणी तुम्ही बोलवत नसाल तर त्यांच्या घरी शिदा दिला जातो, अशी सुद्धा पद्धत आहे.
किंवा त्यांना तुम्ही
बोलवू शकता घरी जेवायला, भोगीचा आस्वाद घेऊ शकता. पण बघा, जर का तुम्ही सवाशिणींना सुद्धा बोलवू शकले नाही तर त्यांच्या घरी शिदा सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे जरी केलं तरी चालते.
या दिवशी धनुर्मासाची सुद्धा समाप्ती होते आणि या दिवशी महिलांनी केस धुवायला सुद्धा विसरू नका. सकाळी उठल्यावर तिळाच्या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्या. त्याचप्रमाणे संक्रांतीचं वाण सुद्धा याच दिवशी कापून ठेवा. संक्रांतीला सुवासिनींना कापायला चालत नाही.
हा महिना आता बघा, अजून एक गोष्ट की हा संक्रांतीचा महिना आहे, सौभाग्याचा महिना आहे. तर सौभाग्य टिकून राहावं, सौभाग्याला कुणाची नजर नाही लागावी यासाठी सौभाग्याचे भरपूर व्रतं महिला करत असतात. त्या व्रतांपैकीच एक भोगविड्याचं वाण तुम्ही ऐकलं असेल, भोगविड्याचं वाण हे सुद्धा या भोगीच्या दिवशीच देत असतात. आता मी सुद्धा हे भोगीचं वाण देते. समजा भोगीच्या दिवशी मला जर का व्लॉग करणं शक्य झालं तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर अशा प्रकारे बघा हे भोगी सणाचं महत्त्व आणि या प्रकारे हे सेलिब्रेट करतात. यामधून इतका संदेश दिला जातो की वर्षातील पहिला सण आहे, त्यामुळे या सणाला सगळे एकत्र येऊन आनंद सेलिब्रेट करायचा असतो आणि या वातावरणात येणाऱ्या भाज्यांचा आस्वाद घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे ज्या जुन्या गोष्टी आहे त्या आपल्याला त्याची आहुती द्यायची असते, ते आपल्याला सोडून द्यायच्या असतात आणि वर्षभरासाठी आपल्याला एकत्र राहण्याचा आणि सर्व नात्यांमध्ये गोडवा ठेवण्याचा संकल्प करायचा असतो. तर हेच सगळं या भोगीचं महत्त्व आहे. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. व्हिडिओ लांब होत असेल तर स्पीड वाढवून व्हिडिओ बघा, पण व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.